नमस्कार, मी डॉक्टर बंडोपाध्याय अनिर्बान, छातीरोग तज्ज्ञ, Surabhi Hospital, Nashik. रुग्ण येतात, त्यांना दम लागत असतो, खोकला येत असतो, खोकलामध्ये खकारा नसतो, खोकताना छातीत दुखत असतं. अशा व्यक्तींना आम्ही जेव्हा इव्हॅल्युएशन करतो, एक्सरे काढतो, CT scan करतो, सोनोग्राफी करतो, असं लक्षात येतो की त्यांना फुफ्फुसांमध्ये पाणी झालेलं असतं. फुफ्फुस आणि बरगड्यांमध्ये जी स्पेस असते त्याला प्लुरल स्पेस असं म्हणतात. तर प्लुरल स्पेसमध्ये पाणी नसतं. जेव्हा हा पाणी प्लुरल स्पेसमध्ये तयार होतो त्याला प्लुरल इफ्युजन असं म्हणतात. प्लुरल इफ्युजन झाल्यानंतर, छातीमध्ये पाणी तयार झाल्यानंतर छातीत दुखतं, दम लागतो, खोकला येतो आणि typically pleuritic type of chest pain होतो. तर असं प्लुरल इफ्युजन कुणाला झाल्यानंतर निदान करतो. त्याच्यानंतर प्लुरल फ्लुइड, पाणी सोनोग्राफीच्या मदतीने आम्ही काढतो आणि त्याची टेस्टिंग करतो. त्याच्यामध्ये TB आहे का, काही वेगळा जंतू आहे, त्याची आम्ही चाचण्या करतो आणि मग निदान करून त्याच्यावरती इलाज करतो. खूप कॉमनली ट्युबरक्युलोसिस नसतं आणि पाणी तयार होतो आणि त्याचं कारण पल्मनरी इन्फार्क्ट, पल्मनरी एम्बॉलिझम असतो. त्याचं पण आम्ही चाचण्या करून ट्रीटमेंट करतो. पाणी जो आपण काढतो, पाण्यामध्ये कॅन्सरचे सेल आढळतात. कधी कधी निदान होत नाही, तेव्हा आम्ही थोरॅकोस्कोपी नावाची एक टेस्ट करतो, दुर्बीण टाकतो छातीमध्ये आणि बायोप्सी करतो आणि त्याच्याने या छातीमध्ये जो पाणी आलेला असतो त्याचं निदान करतो आणि त्याचं ट्रीटमेंट करतो. Thank you very much.